जय महाराष्ट्र मित्रांनो, Ghar.comच्या आणखी एका नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. Ghar.com आज तुमच्याकरिता घेऊन आलेला आहे 2 BHKचं अपार्टमेंट. हा असणार आहे त्याचा लिव्हिंग रूम. राईट साईडला तुमचा इकडे TV unit असणार आहे. लेफ्ट साईडला इकडे तुमचा सोफा सेट आरामात येऊन जातो. खूप मोठा आणि प्रशस्त असा लिव्हिंग रूम तुम्हाला इकडे दिलेला आहे. नेरळ लोकेशनला मित्रांनो ही प्रॉपर्टी आहे. नेरळ स्टेशनपासून फक्त 10 ते 12 मिनिटाच्या चालत अंतरावर हा तुम्हाला प्रोजेक्ट मिळून जाईल. समोर इकडे आलेला हा तुमचा डायनिंगचा एरिया. डायनिंग एरियामध्ये तुम्ही आरामात 5 ते 6 जण इथे जेवण करू शकता. मोठा स्पेस डायनिंगसाठी तुम्हाला दिलेला आहे. आता आपण पाहतोय मित्रांनो या फ्लॅटचं किचन. किचन इकडे तुम्हाला वॉल टू वॉल टाईल्समध्ये बघायला येऊन जाईल. युनिक टाईल्स इथे तुम्हाला लावलेले आहेत. ब्लॅक टॉप काउंटर सहित तुम्हाला इकडे किचन दिलेलं आहे. लिव्हिंग रूमला सुद्धा तुम्हाला बाल्कनी होती आणि इकडे किचनमध्ये सुद्धा तुम्हाला इकडे बाल्कनी दिलेली आहे. इथून तुम्ही व्ह्यू बघाल तर तुम्हाला इकडे हा जो रोड दिसतोय तो पूर्णपणे हायवे रोड आहे, नेरळ हायवे रोड. खाली तुम्हाला ॲम्युनिटीज सुद्धा व्ह्यू आहे किचनमधून. किचनमध्ये तुम्हाला इकडे वॉशिंग मशीन स्टोरेजसाठी पॉईंटसुद्धा दिलेला आहे. तिकडे तुम्ही तुमची वॉशिंग मशीन स्टोरेज करू शकता. एकदा या साईडून सुद्धा किचन बघून घ्या. खूप सुंदर असा फ्लॅट हा बनवलेला आहे. ग्राउंड प्लस 7, 7 माळ्याची ही बिल्डिंग आहे. आता आपण पाहतोय या फ्लॅटचं फर्स्ट बेडरूम, ज्याला तुम्ही चाइल्ड बेडरूमसुद्धा बोलू शकता. Ghar.com या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर हा आहे मित्रांनो तुमचा फर्स्ट बेडरूम, चाइल्ड बेडरूम तुम्ही बोलू शकता. इकडे ऑलरेडी वॉलड्रॉफ आणि बेड इन्स्टॉल ऑलरेडी केलेला आहे, ठेवलेला आहे इकडे. तरीसुद्धा तुम्ही इकडे पाहू शकता, तुम्हाला खूप सारा स्पेस इथे तुम्ही यूज करू शकता. मोठं बेडरूम आहे. चाइल्ड बेडरूम ॲक्च्युली थोडं छोटं असतं, पण इकडे तुम्हाला प्रशस्त असं चाइल्ड बेडरूम दिलेलं आहे. आता आपण पाहतोय मित्रांनो या फ्लॅटचं कॉमन वॉशरूम. कॉमन वॉशरूमसुद्धा जर तुम्ही इकडे बघितलं तर खूप मोठं कॉमन वॉशरूम तुम्हाला इथे बघायला येऊन जाईल. आतमध्ये तुम्हाला इकडे वेस्टर्न कमोड दिलेला आहे, wall to wall tiles, left साईडला त्याची व्हेंटिलेशनसाठी विंडो. आतमध्ये सर्व ब्रँडेड फिटिंग ऑलरेडी कंप्लीट झालेले आहेत. आतमध्येच तुम्हाला इकडे वॉश बेसिनसुद्धा मित्रांनो दिलेली आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला कुठल्याही गव्हर्नमेंट आणि नॅशनल बँकेकडून लोन उपलब्ध आहे, कारण प्रोजेक्ट आपला रेरामध्ये सुद्धा अप्रूव्ड आहे. आता आपण आलोय मित्रांनो या फ्लॅटच्या सेकंड बेडरूममध्ये, ज्याला तुम्ही मास्टर बेडरूमसुद्धा बोलू शकता. मास्टर बेडरूममध्ये सुद्धा बेड आणि वॉर्डरोब ऑलरेडी इन्स्टॉल केलेले आहेत. मास्टर बेडरूमची साईज जर तुम्ही बघितली तर चाइल्ड बेडरूमपेक्षा म्हणजे फर्स्ट बेडरूमपेक्षा मास्टर बेडरूम तुमचा खूप मोठा आहे. मास्टर बेडरूममधून जर तुम्ही व्ह्यू बघितलात तर तुम्हाला हिल व्ह्यू आणि रोड व्ह्यू असे दोन्हीही व्ह्यू बघायला येऊन जातील. मेन हायवे रोड टच ही प्रॉपर्टी आहे.
आणि इकडून तुम्हाला माथेरान माउंटेनचा व्ह्यूसुद्धा बघायला येऊन जाईल. प्राईम लोकेशनवर प्रॉपर्टी आहे मित्रांनो. इकडे तुम्हाला 1 BHK आणि 2 BHK असे दोन्ही पण अपार्टमेंट बघायला येऊन जातील. 1 BHKची प्राईज आहे मित्रांनो इकडे 24 लाखांपासून तुम्हाला इकडे 1 BHKची प्राईज आहे आणि 2 BHKची प्राईज आहे 34 लाखांपासून. आणि जर तुम्ही फायनलच्या वेळेस जर काही हे करत असाल तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला कमी जास्त येऊन जाईल. मास्टर बेडरूमचं मास्टर वॉशरूमसुद्धा खूपच प्रशस्त तुम्हाला इकडे दिलेलं आहे वॉल टू वॉल टाईल्समध्ये. या प्रोजेक्टविषयी जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करून या प्रोजेक्टची पूर्ण माहिती घेऊ शकता. चॅनेलवर नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आतासाठी धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.